तुम्ही अख्ख्या संसाराचं वाटोळं केलं. तुमच्या संसाराचा जेवढा जर असेल तर आज आमच्या महाराष्ट्राचा दुष्काळ हटेल, एवढी संपत्ती तुम्ही लोकांना देऊन टाकली. मग तुम्हाला असं काय लागलं? महाराज म्हणतात मला छंद लागला, छंद लागला टेटविला तिने समुद्र आटविला. मला त्या भगवंताचा छंद लागलेला आहे आणि त्या छंदाने गोविंद माझा निर्माण झालेला आहे. असा सरळ सरळ तुकोबा यांचं मत असलं असं नाही, पण माझ्या अल्पशा विचाराने, अल्पशा बुद्धीने, वयाच्या मानाने बोलण्याचा प्रयत्न केला. नक्कीच वेदू नारायणाचं त्याच्यात असावं आणि तुकाराम महाराजांचा आशीर्वाद त्याच्यावर आहे, असा ह्या चार चरण काल्यासाठी घेतलेला अभंग. आजचा कार्यक्रम काय आहे बोला ना.
काला. काला.
कुठे आला,
सप्त्यात.
कुठे आला, का आला? भाषा नाही कळत वाटतं आमने कडीमध्ये का कळी जात आमने भाषा तुमले. आज काय आहे मंडळी? पुन्हा बोला, काय आहे? का आला? हे शरीर घेऊन का आला? आले का जागेवर? का, कशासाठी, काय करायला? का फटफटी घेऊन सासरवाडला जायसाठी? हा, का आला, कुठे आला, कशासाठी आला? ज्याच्या गळ्यात आहे तुळशी माळ गळा गोपी चंद्र.
गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा. हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा, वैष्णवाचा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा, वैष्णवाचा. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.
काय सांगितलंय? तरण्यासाठी काय साधन आहे? माझ्याकडे गाडी म्हणून मी काल पाचशे किलोमीटर आलो, गाडी नसती तर हो. तुळशीची माळ गळ्यात घाला. सज्जनांनो, कोंबडे खाता, बोकडे खाता, मासाडे खाता आणि मेल्यावर तुमच्या तोंडात तुळशीचे पानं हे लोक घालतात, महापाप करता तुम्ही. अशा माणसांना मेल्यावर यांच्या तोंडामध्ये बोकड्याची शिंग घाला, कोंबडीचे पख घाला, पण पवित्र तुळशीला वाईट करू नका. विठ्ठला.
पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ. हो, याच्यातही दोन जण आहेत गोपीचंदन टिळ्यामध्ये. सांगू का? पण लय वेळ होत चालली. सांगू? आमच्या उद्धव महाराजांसंग ही मंडळी निघाली पंढरपूरला. पण एका म्हाताऱ्याला बायकून आणि पोरांनी घरात घेऊन कुठून आणलं होतं, कारण याच्यामुळं त्याला वैरागी निर्माण झालं ना. उद्धव महाराजांना पाहिलं, तो म्हणला बुवा मला पंढरपूरला या. आता वारकरी असं आहे महाराज, नटखट सारे या आणि शुद्ध होऊन जा.
शुद्ध होऊन जा.
उद्धव महाराज म्हणले चाल. पण उद्धव महाराजाचा त्यांनी चंदनाचा खडा पाहिला एवढा एवढा, पेटत घुसताना एवढा आणला ना. हो. आता उद्धव महाराजांनी त्याला देवाची ये द्वारी उभा क्षणभरी त्याने मुक्तिचारी साधविला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, आसोनी संसारी जीवा वेदू करी, वेदशास्त्र भारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा द्वारकेचा राणा.
द्वारकेचा पांडवा घरी.
आता उद्धव महाराज काय म्हणले त्याला माहिती नव्हतं, पण त्यांनी त्याचा हरिपाठ सुरू केला. वाटोळं झालं, वाटोळं झालं, वाटोळं झालं, वाटोळं झालं. वाहू द्या, संचितात नव्हतं, तकदीरात नव्हतं. हो, कोणाची दया केली नाही. हो, पोटातलं काळं गेलं नाही. हो, सोयरे धायरे ती रे चौरे, हा लाल जरीच करूपर्यंत त्यांचं वाटोळं केलं. पण खरं सांगू तुम्हाला, दिंडीला आलो म्हणून कान धरतो, यांच्या नादात पडायचं. बायकोचं ऐकलं आणि म्हणून मी नादात पडलो, पण बायको माझी इतकी चांगली मिळाली का केसांनी माझा गळा कापला. काय केला? हो, आता मी काही कमी नाही महाराज. उद्धव महाराजांचा सप्ताह झाल्यावर घरी जावा लागल, कारण ना विलाज आहे. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्या गंडार बाहेरचा जोर संपला म्हणून विलाज मग आता जावाच लागेल. का जावा लागेल? तर पोटासाठी विलाज नाही. तुका म्हणे ऐसे संत आ
तुका म्हणे ऐसे संत, तुका म्हणे ऐसे संत, तुका म्हणे ऐसे संत, त्यांचा हे
जित तडपा वे मातीत, जित तडपा वे मातीत, तुका
म्हणे ऐसे संत, तुका म्हणे ऐसे संत,
चला अभंगाकडे. कंसाच्या दरबारी लग्न सोहळा कर, कंसाच्या दरबारी लग्न सोहळा कर,
कंसाच्या दरबारी लग्न सोहळा करी, कंसाच्या दरबारी लग्न सोहळा करी, कंसाच्या
कंसाच्या दरबारी लग्न सोहळा करी, कंसाच्या दरबारी लग्न सोहळा करी.
कंसाच्या दरबारी लग्न सोहळा करी, कंसाच्या दरबारी लग्न सोहळा करी.
आडवे आले संतीचा गेला तयावरी, आडवे आले संतीचा गया तयावरी, कंसाच्या
संतीचा दरबारी लग्न सोहळा करी, कंसाच्या दरबारी लग्न सोहळा करी, सोहळा करी, लग्न सोहळा
लग्न सोहळा लग्न सोहळा. गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय,
राधा रमण भगवान नंदलाल महाराज.
की जय, की जय.
श्री गणेशाय नमः. मैत्री असावा पण घातक नसावा, मैत्री असावा पण घातक. श्रीमद भागवतामध्ये मैत्रीचा काही भाग आलेला आहे आणि जीवाचं जीवलक मित्र नंद वासुदेव हे असं होतं बरं का. मग म्हातारपण असं इकडचं तिकडे निघून जातं म्हणून वासुदेव हा कंसाचा बालमित्र, जीवलक मित्र आणि दुधाने कंसाला आंघोळ घालणारा एक नंबरचा पंडित होता तो वासुदेव.
वासुदेव
नाही, मी लोकल कीर्तन करणारच नाही, मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं, कारण सर्व गुणवंत आहे त्यातील.
वा
आमनाकडे चाललं बरं का भाऊ, आमना भागामा तुमण्यासारखं कीर्तन नाही व्हावा ना, कारण आमनाकडे वादा वादडी नसं आणि पखवाद बा नाही, कारण आम्ही याला पखवा सांग, हायला घुंगरा सांग, घुंगरा, कारण आमच्या गुजराती भाषा आहे.
हा
परंतु तुमच्यात मिश्र झाल्यामुळे मला वाटत नाही मी गुजरातच्या बाजूचा आहे, कारण मराठवाड्यात आलो मला वाटतं मी मराठवाड्यातलाच आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला
ओ आणि म्हणून असा बहिणीवर प्रेम होता. व्याधू नारायण लिहित असताना व्यासू नारायण लिहित असताना व्यासू नारायण म्हणतात की ज्यापर्यंत देवकी येत नाही त्यापर्यंत कंस अन्न घेत. नीट ऐका, बहीण भावंड कसे असावं. टोपलं दिलं भाऊ, कीर्तन सुटून गेलं रे दादा. वासुदेवाला आणि वासुदेवाच्या गोप गोपांना गवळ्यांना बोलून घेतलं, विनंती केली की वासुदेवा माझं म्हणणं ऐक, माझा मित्र आहे, जिवलग आहे आणि माझी वाणिकिनीची बहीण आहे रे, माझ्या लहान्या चुलत्याची मुलगी आहे रे, माझा विचार आहे माझ्या बहिणीशी तू लग्न करावं. काय करावं? मित्रामुळे वासुदेवाने कबूल केलं. रोहिणीला निरोप पाठवला. रोहिणीने आपल्या पतीला आज्ञा दिली, आपण करू शकता. लग्न सोहळा ठरला. आता राजाच्या बहिणीचं लग्न आहे, काही खायला कमी आहे, वाजंत्री कमी आहेत, मंडप कमी आहे. लग्न झालं. तुकारामान म्हणतात लग्नामध्ये विघ्न आले ते धावून.
आणि ते लग्नामध्ये विघ्न आले ते धावून, लग्नामध्ये विघ्न आले ते धावून, लग्नामध्ये विघ्न आले ते धावून.
वसुदेवा देत देवकी बहीण, वसुदेवा देत देवकी बहीण,
वसुदेवा देत देवकी बहीण, वसुदेवा देत देवकी बहीण.
लग्नामध्ये विघ्न आले, झाला देवा झाला देवा, वसुदेवा देत देवकी बहीण, वसुदेवा देत देवकी बहीण.
लग्नामध्ये विघ्न आले वसुदेवा देवकी बहीण, वसुदेवा देवकी बहीण.
लग्नामध्ये लग्न पार पडलेलं आहे आणि चांदणी नावाच्या चौकामध्ये रथ आलेला आहे. कारण वेळेच्या अभावी माफी मागतो. सर्व सूत्र सोडायचं असेल तर अभंग पुरं होऊ शकत. कळलं का? सूत्र जर सगळं सूत्राने जर चाललो तर एवढे चिंतन मांडू शकत. हो, चांदणी नावाच्या चौकामध्ये रथ आलेला आहे. आणि काय झालं रे आकाशातून? आकाशाची
आकाशाची वाणी
आकाशासी वाणी सांगत कंसा मनी हा भरवसा,
बोलण्याचा मानी हा भरवसा बोलण्याचा. आकाशाची वाणी सांगते मानी हा भरवसा बोलण्याचा, मानी हा भरवसा बोलण्याचा.
बोलण्याचा. आकाशातून वाणी झाले, ए मूर्ख कंसा, माझ्या आत्मा गोड आहे याच्यात. मूर्ख याचे दोन भाग आहे. मू म्हणजे मुरलेला, ख म्हणजे खरा बोलणारा. मूर्ख दारू पिऊन आई बापाला लाता मारणार. पुन्हा ऐका, मूर्ख याच्यामध्ये दोन विधी आहे. मू म्हणजे मुरलेला, ख म्हणजे खरा बोलणारा, याचं नाव मूर्ख आहे. दुसरा मूर्ख आई बाप गणुगोताला विहित बोलणारा, हा एक मूर्ख आहे. हा मूर्ख कोणाचा पाहुणा आहे? घडी घडी काळ वाटयाची
वाटयाची पाहे, काळ वाटयाची पाहे, काळ वाटयाची पाहे,
काळ वाटयाची पाहे,
अजून किती आहे अवकाश,
किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
ओ की यात तुझ्या बहिणीच्या पोटी मागील जन्माचं वनवास सीतेला दिलेल्या स्वीटीचा तुझा घात करण्यासाठी तोच राजा दशरथाच्या पोटी जन्मलेला राम तोच आता हिच्या पोटी जन्मणार आहे. कु म्हणजे कुविता आणि न म्हणजे सवित्रा. असा असणारा तुझा तो मागचा कुठे धंदा स्वीटी न केलेला तो काटा काढण्यासाठी तिच्या पोटी जन्माला येईल, अशी आकाशवाणी झाली. शहाणे माणसं माणसाला दुमवून काही चुकलं तर विचारत असतात, पण मूर्ख माणसं त्यांनी कुठलाही विचार न केला, धावत गेला, बहिणीचा पदर धरला आणि रथाच्या खाली ओढली. रथ म्हणजे संसार, नाही तर घोड्याचा रथ सगळं चालतो मी. घोड्याचं काही खरं नाही बरं का, लात कधी मारेल त्याचा भरोसा नाही का. हो, संसार रूपी रथ. आणि वारकरी हे संसार रूपी रथाच्या खाली चालले. संसार सोडलेला, रथ मोडलेला, पण तू रथाचा घोड्याबरोबर चालले. नाम गोड तुझे गौरीरा,
नाम तुझे गौरी गौरीरा,
नाम गोड तुझे गौरीरा, नाम गोड तुझे गौरीरा.
संसाराचा सार जाना, संसाराचा सार जाना,
नाम गोड गोविंदा, नाम तुझे गोविंदा,
नाम तुझे
गोविंदा, नाम तुझे गोविंदा.
नाम
ओ नाम तुझा घेई गोविंदा, संसाराचा वीत सारा. वीत सारायचा असेल संसारातलं तर नाम कोणाचं घ्यावं लागेल? आमच्या छोट्या ताईनं रात्री किती गोड कीर्तन केलं, किती गोड केलं. तिच्या बापाने माझं असं डोकं उठवलं, बाबा तुम्हीच कीर्तन करा. मी म्हणलो मला छोटीचं कीर्तन ऐकायचंय. काळजी करू नको, जशी माझी मीराबाई मिरीकरी माझी मुलगी गाजली असं तुम्ही गाजणार आहात याची मी तुम्हाला अभिप्राय देतो.
विठ्ठल.
हो, तलवार काढली आणि मारायला लागला, बरोबर वासुदेवाने हात धरलेला आहे.
घेऊन या खडग माराया धावला,
घेऊया खडगा मारावया धावला,
घेऊन या खडग माराया धावला,
घेऊया खडगा मारावया धावला,
हात तो धरिला वसुदेवे,
हात तो धरिला वसुदेव, हात तो धरिला वसुदेव.
पती अधिकार आहे, पती परमात्मा आहे. मग बायको काय चालकरी नाही का? प्रमाण द्यायला वेळ नाही. घरातली लक्ष्मी देवाऱ्यात राई, घरात
घरातील लक्ष्मी देवाऱ्यात झाले, घरातील लक्ष्मी देवाऱ्यात नाही, घरातील लक्ष्मी देवाऱ्यात नाही,
घरी कमी नाही. नाम तुझं रे, घरी कमी नाही. ज्ञानदान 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 घरात.
लक्ष्मी देवाऱ्यात नाही, घरातील लक्ष्मी देवाऱ्यात नाही, देवाऱ्यात नाही, देवाऱ्यात नाही.